चालणार नाही. त्यांनी जनतेला दोनदा काय अनेकदा फसवलेलं आहे. आपल्याला आठवत असेल दोन्ही वेळा ह्याच अधिवेशनात स्पेशल सेशन बोलवून आम्ही सगळ्यांनी पारित केलंय. एकदा वाटतं अठरा की एकोणीसला आणि आत्ता निवडणुकींच्या बरोबर आधी बोलवतात असं काहीतरी आणि लोकांना फसवण्याचा प्रयत्न करतात. कुठचाही समाज फसला जाणार नाही. मुख्य गोष्ट हीच आहे, जे काय आहे तुमचं बहुमत आहे मांडा. इथे जर योग्य निर्णय असेल, योग्य तोडगा काढत असतील, सगळे समाज एकत्र येत असतील तर आम्ही त्याला मान्य करून एकमताने पारित करू.
उदय उदय सामंत असं म्हणतायत.
आदित्यजी, कोस्टल रोडचा अजून एक टप्पा आज सुरू, कोस्टल रोडचा अजून एक टप्पा आज सुरू झालेला आहे, हाजी अली ते वरळी.
हो,
येत्या काही आठवड्यांमध्ये डायरेक्ट सीलिंकला देखील हा रस्ता कनेक्ट होईल असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं त्यांना थोडं प्रोजेक्टची अजून माहिती घेणं गरजेचं आहे. त्यांचंच खातं कसं चालतं ते त्यांना कळलं नाही अजून एवढ्या वर्षांमध्ये. त्यांनी एकतर ह्या प्रोजेक्टला उशीर केलेला आहे, एक दोन महिने नाही तर सात महिन्याचा उशीर झाला आहे. हा प्रोजेक्ट जर आमचं सरकार असतं, आपल्याला आठवतं आपण आमच्यासोबत यायचं, प्रत्येक आठवड्यात एम एम आर डीमध्ये आम्ही ह्याची बैठक घ्यायचो, ओपन बैठक असायची आणि प्रत्येक महिन्यात नरिमन पॉईंट कफ परेड असेल, वर्ली शिवडी कनेक्टर असेल, एम टी एच एल असेल, कोस्टल रोड असेल, ह्या सगळ्या रस्त्यांची आम्ही माहिती घेऊन तिथे साईट व्हिजिट करायचो, स्थानिक आमदार, नगरसेवक आणि खासदारांना घेऊन. प्रश्न असा आहे, जो कोस्टल रोड डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण आमच्या सरकारमध्ये होणार होता, ह्यांनी तो वाढवला. त्याची आता ते किती प्रलंबित राहिलं मला माहित नाही. आता जुलै आला, आम्हाला सांगितलं होतं बघा निवडणुकीच्या आधी परत एकच लेन उघडली होती. सगळे हे निवडणुकीचे खे-, खेळ असतात त्यांचे, फार्स असतात. निवडणुकीच्या आधी एक लेन उघडली, मग आता अजून एक लेन उघडली, मग एक टनल उघडलं, मग पुढचं टनल उघडलं. गंमत अशी होते की व्ही आय पी रात्री पण, आता त्या दिवशी मी ट्विट केलं होतं, एक मोठा ताफा त्याच्यावरनं गेला, पण सामान्य मुंबईकरांसाठी ज्यांच्यासाठी आम्ही हा कोस्टल रोड बांधला त्यांच्यासाठी हे खोके सरकार दरवाजे उघडत नाही. माझी मागणी हीच आहे की हे जे जुलैपर्यंत का लांबलंय ह्याच्यावर सखोल चौकशी व्हावी. आम्ही तर करणारच आहोत. खरं तर हा कनेक्टर कधीच झाला पाहिजे होता. दुसरी गोष्ट, माझी मागणी ही आहे म्युनिसिपल कमिशनरांकडे की पूर्णपणे कोस्टल रोड जो आहे तो चोवीस तास खुला ठेवा. एक, अ, त्यांनी बँकेसारखं ठेवले किंवा एखादं जे नाईन टू फाईव्ह जॉब असतो, सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच, रात्री व्ही I P न अलाव करता, मग सामान्य नागरिकांना का नाही? माझं म्हणणं हेच आहे, टनेलच्या दोन्ही बाजू शनिवार रविवारी पण उघडा आणि जो कुठचा रस्ता पूर्ण झाला असेल तो पूर्णपणे उघडा.
मंत्रिमंडळ
विधान परिषद चुनाव में एक
ज्या ठिकाणी मिहीरने पार्टी
विस्तारासंदर्भात चर्चा होत
भी मुस्लिम उम्मीदवारों को उम्मीदवारी नहीं दी.
केली होती त्या ठिकाणीचा कारवाई जी आहे पालिकेने आज केलेली आहे.
एक
आदित्य जी, आदित्य जी, एक
ज्या बारमध्ये मिहीरने पार्टी केली होती त्या ठिकाणची आज तोडक कारवाई पालिकेने केलेली आहे.
मिनिट, हे करू देतात नाही, ठीक आहे, पण तिकडचे जे महत्वाची गोष्ट हीच, मी मगाशी पण सांगितलं, तुम्ही रेस्टॉरंटवर करा, तुम्ही कोणावरही करा कारवाई, पण मिहीर राजेश शहाच्या घरी बुलडोजर चालणार आहे का?
महाविका विधान परिषद चुनाव में एक भी मुस्लिम उम्मीदवारों को उम्मीदवारी नहीं दी गई, इस वजह से नुकसान हो सकता है, ऐसा समाजवादी पार्टी ने कहा. वो मुस्लिम मतदाता आपका जो हमारे
नहीं, ये मैंने आपसे पहले सुना है.
अ, मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील चर्चा रंगताना पाहायला मिळतात. कशा प्रकारे
जाऊ दे, तुम्ही कोणाला चिमटा काढताय?
हे बघा, आमचे याने विचारत असतात कोट कधी मिळणार. अनेक लोकांनी तिथे जॅकेट तयार ठेवलं, ते घरी बसल्यानंतर जॅकेट घालून बसतील आता.
दुसरा अजून एक प्रश्न असा आहे की उदय सामंत असं म्हणतायत की ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण मिळावं की नाही हे किमान विरोधकांनी सांगावं, त्यासाठी बैठक आम्ही घेतो.
बघा, मी उद्धव साहेबांनी भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे की सर्व समाजांना न्याय मिळेल अशी भूमिका मांडा, आम्ही एकमताने पाठिंबा देऊ. आधी देखील दोनदा ह्याच विधान भवनात निवडणुकीच्या आधी भाजपने हे नाटक केलं होतं आणि नंतर तोंडावर पडलेले आहेत, समाजाला फसवण्याचा प्रयत्न केला होता. भाजप निवडणूक आली की सगळं असं करतं आणि समाजाला फसवण्याचा प्रयत्न करतं किंवा दोन समाजांमध्ये भांडणं वाढवण्याचा प्रयत्न करतं. जर पाहिलं तर जातीपातीमध्ये भांडणं, धर्मामध्ये भांडणं, त्याच्यावरच भाजप पोळी भाजतं. हे चालणार नाही, महाराष्ट्र स्वीकार करणार.
शिष्टमंडळ महामहिम राज्यपालांना भेटलं आणि सभापतीचं पद गेले अडीच वर्ष रिक्त आहे आणि ते ताबडतोब भरण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली होती. यासाठी मी त्यांना असं सांगितलं होतं की महाविकास आघाडीचं सरकार असताना आपल्याकडे आम्ही कॅबिनेटचा ठराव पाठवला होता, तो परा ठराव अजूनही नामंजूर झालेला नाही, त्यामुळे त्या ठरावाच्या आधारावर देखील आपण वेळ देऊ शकता आणि ही निवडणूक लावू शकता. उद्या विधानसभेत या देशाचे उपराष्ट्रपती येणार आहेत आणि ज्या वेळेला उपराष्ट्रपती येणार आहेत अशा वेळेला तिकडे त्यांच्या स्वागताला सभापती नसतील हे काही शोभनीय नाही. म्हणजे यजमानाला बोलवायचं आणि आचार्याने स्वागताला जायचं अशातली परिस्थिती सध्या आहे. कारण यजमानच आज या सभागृहात नाही आहे. म्हणजे थोडक्यात डॉक्टरच्या ऐवजी कंपाऊंडर दवाखाना चालवतोय अशी परिस्थिती सध्या या विधानमंडळामध्ये आहे. आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये देखील विधान परिषदेच्या सभापती पदाच्या निवडणुकीचा कुठलाही कार्यक्रम दाखवलेला नाही आहे. आता उद्या आणि परवा हे दोनच दिवस बाकी आहेत, त्यामुळे मला असं वाटत नाही की सरकारची इच्छा आहे की हे सभापतीपद रिक्तच ठेवायचं आहे असं मला वाटतंय. माझी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून राज्यपालांना ही विनंती आहे की त्यांनी स्वतः याच्यात दखल देऊन या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन कुठलंही पद रिक्त राहणार नाही याची काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर राज्य सरकारला निर्देश द्यावेत आणि सभापती पदाची ही निवडणूक पुढच्या येणाऱ्या दोन दिवसात घ्यावी. धन्यवाद.
चर्चा अशी आहे की भाजप सभापती पदासाठी आग्रही आहे. असं झाल्यास आपली भूमिका विरोधकांची काय?
नाही, सत्ताधारी पक्षाकडे पुरेसं संख्याबळ आहे, त्यामुळे सत्ताधारी पक्षाचा सभापती निवडून यायला काहीच हरकत नाही आहे. असं असताना देखील ते आज निवडणूक घेत नाहीयेत. त्यांच्या आपसातल्या भांडणामुळे एक मोठं घटनात्मक पद आज रिकामी राहतंय. जनतेसमोर हा चांगला मेसेज नाहीये. तुमची आपसात काही भांडणं असतील, पण पद कोणालाही असू देत, पण किमान ते पद तर भरलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
परब साहेब, परब साहेब, आपण बघतोय निवडणूक होते आहे विधान परिषदेची, हॉटेल पॉलिटिक्सची चर्चा सुरू आहे, आमदारांना हॉटेलमध्ये का ठेवलं जातं?
बघा, सर्वसाधारणपणे ही प्रथा आहे की निवडणुकीच्या अगोदर सर्व आमदारांना एकत्र ठेवलं जातं. आपल्याला माहिती आहे की सत्ताधारी पक्ष घोडेबाजार करण्यामध्ये किती हुशार आहे आणि म्हणूनच त्यांना पन्नास खोके एकदम ओके ही उपाधी पण मिळालेली आहे. आणि त्यामुळे कुठली कुठलाही पक्ष आपल्या आमदारांची काळजी घेत असतो. आमदार किडनॅप होऊ शकतात, काही होऊ शकतं आणि म्हणून अशा वेळेला आमदारांना एकत्र ठेवणं ही आमची गरज आहे असं आम्हाला वाटतं.
घोडेबाजाराची शक्यता लक्षात घेऊन आपण बघतोय बारावा उमेदवार कोण असेल, कोणाची विकेट पडेल असं वाटतंय?
निवडणूक आहे, निवडणुकीचा निकाल अगोदर कोणच सांगू शकत नाही.
सर हिंदी सर हिंदी जो आप मिलने गए थे वहाँ पे सभापति पद के लिए सर उसको।
कल हम महामहिम राज्यपाल से मिले, महाविकास आघाड़ी का शिष्टमंडल उनको मिला और उनसे ये दरखास्त की कि सभापति पद की जो जगह है वो दो सवा दो साल से रिक्त है और उसको तुरंत उसके ऊपर वो वैकेंसी फिलअप की जाए. सत्ताधारी पार्टी के पास में जो उनको आवश्यक है उतना उनके पास में मैंडेट है, तो इसलिए उनकी उनका सभापति चुनना ये कोई बड़ी बात नहीं है. लेकिन वो क्यों नहीं चाहते मुझे मालूम नहीं. उनके आपस के झगड़े में ये पोस्ट दो अढ़ाई साल से खाली है. कल महामहिम उपराष्ट्रपति यहाँ पर आने वाले हैं और ऐसे समय पे ये पद खाली होना ये महाराष्ट्र विधानमंडल के लिए कोई अच्छी बात नहीं है. इसलिए हम राज्यपाल से ये विनती कर रहे हैं, आप इसमें तुरंत ध्यान दो और ये इलेक्शन जल्दी से जल्दी दो दिन में हो जानी चाहिए और सभापति पद की ये वैकेंसी फिलअप होनी चाहिए. Thanks.